परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मंचावरती उपस्थित केंद्रातले कॅबिनेट मंत्री, संघर्ष नायक, आपल्या सर्वांचे नेते रामदास आठवले साहेब, माजी खासदार शिवसेनेचे नेते राहुल शेवाळेजी, मुंबई प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारेजी, संजय डोकसेजी, तुकाराम कातेजी, सौ सीमाताई आठवले, सिंधुताई कांबळे, अविनाश महातेकरजी, गौतमभाऊ सोनावणेजी, जीत आठवलेजी, विवेक पवारजी, सुरेश बारशिंगेजी, आशाताई लांडगेजी, उषाताई रामुलूजी, सुभाष साळवेजी, अनीस पठाणजी, रवी गायकवाडजी, प्रकाश जाधवजी, रमेश गायकवाडजी, रणदिवेजी, शीलाताई गांगुर्डेजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश उभारेजी, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका आशाताई मराठेजी आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित तमाम, मी असं म्हणेन की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा आहेच, परंतु मी असं म्हणेन की हा महायुतीचा मेळावा आहे आणि त्यामुळे इथे उपस्थित महायुतीचे तमाम कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, याच्या आधी जी जी काही भाषणं झाली ती फार जवळून मी ऐकत होतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता चार दिवसापूर्वीच आपण सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा केला आणि जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीचा आत्मा या संविधानामध्ये अंतर्भूत केलेला आहे, तशाच प्रकारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही महायुतीचा आत्मा आहे असं मी म्हणेन. आणि त्यामुळे आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आठवले साहेब ज्या प्रकारे केंद्राच्या सरकारमध्ये काम करतायत आणि खऱ्या अर्थानं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम झालं असेल तर ते गेल्या अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये आठवले साहेबांचं नेतृत्व त्या सरकारमध्ये होतं. म्हणूनच आपण इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करतोय. आपण लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर या ठिकाणी म्युझियममध्ये कन्व्हर्ट केलं आणि आता तीन महिन्यापूर्वीच जे भगवान गौतम बुद्धांचे अवशेष त्या ठिकाणी लिलावाला जात होते त्याच्यामध्ये भारत सरकारने आठवले साहेबांच्या मार्फत त्या ठिकाणी इंटरव्हीन करून ते थांबवून गौ भगवान गौतम बुद्धांचे अवशेष पुन्हा एकदा या भारतामध्ये सन्मानपूर्वक आणण्याचं काम हे मोदी सरकारनीच करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना न्याय, सन्मान आणि मान हे देण्याचं काम हे भारत सरकारच्या माध्यमातून झालेलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा, प्रथा, संस्कृती आणि त्यांची शिकवण ही पुढे आपण भारत सरकारच्या माध्यमातून घेऊन जात असताना या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा भगवा आणि वहिनींनी सांगितल्याप्रमाणे निळा हे दोन्ही झेंडे मुंबईच्या महानगरपालिकेवरती डौलानं फडकतील. आणि या महायुतीच्या जागा वाटपामध्ये या ठिकाणी मला आज सकाळीच मीडियाने विचारलं की तुमच्यामध्ये मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण. मी असं म्हटलं की आमच्यामध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ नाही, आम्ही सगळे समान भाऊ आहोत, आम्ही सगळे समान भाऊ आहोत आणि याच्यामध्ये मोठा कोण छोटा कोण असं नाही. दोनशे सत्तावीस जागांवरती महायुतीचे उमेदवार उभे राहतील आणि दीडशे पेक्षा जास्त जागा महायुतीचे उमेदवार निवडून येऊन मुंबईच्या महानगरपालिकेवरती भगवा आणि निळा हा डौलानं फडकेल आणि मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याच्या दृष्टिकोनातून आणि गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या मुंबई शहरामध्ये विकास झाला, अटल सेतू, कोस्टल रोड, मेट्रो किंवा बीडीडी चाळीमधल्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी पाचशे साठ फुटाचं घर देण्याचं काम असेल किंवा आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ज्या प्रकारे रमाबाई आंबेडकर नगरच्या विकासाचं काम सुरू झालं असेल, माझी विनंती आहे तुम्हाला आठवले साहेब, आपण आमचे नेते आहात आणि त्यामुळे जशा प्रकारे रमाबाई आंबेडकर नगरचा विकास या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होतोय, बीडीडी चाळीचा विकास त्या सरकारच्या माध्यमातून होतोय, त्याच प्रकारे आपण सिद्धार्थ कॉलनी, लाल डोंगर या परिसरातल्या एस आर ए योजनेचा सुद्धा विकास आपल्या नेतृत्वाखाली Maharashtra शासनाला पाठपुरावा करून करून घ्यावा अशा प्रकारची विनंती तुम्हाला आमचे सर्वांचे नेते म्हणून या ठिकाणी मी करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India आणि कांबळेजी आपलं नेतृत्व असेल, कुठे गेले, तुमचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे आणि आपलं नेतृत्व असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीमध्ये नक्कीच सन्मानपूर्वक आणि पुढच्या मेळाव्याला वहिनी आमची स्तुती करतील अशा प्रकारे जागा वाटप घडवून आणून येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा भगवा आणि निळा झेंडा आपण सर्वांना मिळून फडकवू अशा प्रकारचा निर्धार आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी करूया. आठवले साहेब, आपण सर्व महायुतीच्या घटक पक्षांना या ठिकाणी एकाच व्यासपीठावरती आणलं आणि जसं आपण म्हटलं राहुलजी की काही वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार या Maharashtra त होतोय, परंतु हा सगळा प्रचार या मेळाव्याच्या नंतर बंद होईल आणि महायुती का ये बॉन्ड है, ये फेविकॉल का बॉन्ड है, मजबूत बॉन्ड है. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व एकत्रितपणे या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये भगवा आणि निळा फडकवण्याकरता संकल्प करूया. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलावलं त्यासाठी तुमचे अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो. इथे जमलेल्या तमाम महायुतीच्या कार्यकर्त्यांना ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.